नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा मोसंबी पिकामध्ये होणारी गळ आणि मोसंबी पिकातील कीड नियंत्रण, कोळी नियंत्रण यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, BSc agriculture, Nextstep शेती मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत. आपण आज तित्तरखेडा येथील प्रगतशील शेतकरी डॉक्टर काकासाहेब पाटील साळुंके यांच्या जवळजवळ किती एकर मोसंबी बाग आहे आपला? 2.5 एकर मोसंबी बागावर आहे आणि त्यांना या ठिकाणी आपण बघू शकतो माइट्स कोळीचा या ठिकाणी प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये दिसला होता आणि कुडं मुडं त्या ठिकाणी प्लॉटमध्ये फळगळ देठापासून होत होती. तर डॉक्टर साहेब माझ्याकडे आले आणि की प्रश्न सांगितला की बुवा आमच्या बागामध्ये फळगळ होतीये आणि फळं या पद्धतीनं त्या ठिकाणी आम्हाला अटॅक दिसतोय. तर मी त्यांना या मोसंबी पिकासाठी फवारणीसाठी दिलं, भुरीसाठी दिलं, फळगळ होऊ नये म्हणून कॅराथिन गोल्ड कॉर्टेवा कंपनीचं. त्यानंतर आम्ही कोळीसाठी ओमाइट्स धानुका कंपनीचं दिलं, 200 लिटरला 250 ml. आणि त्यामध्ये आम्ही सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भागवण्यासाठी चिलमिक्स कॉम्बी पूर्वा कंपनीचं त्या ठिकाणी स्प्रेमधून दिलं. तर हे आम्ही एकत्रित मिश्रण करून 600 लिटर पूर्ण पाणी या ठिकाणी फवारलं. तर शेतकरी बंधूंना जर या ठिकाणी असे फळं जर दिसत असतील तर त्या ठिकाणी ह्यो कुठल्याही प्रकारचा रोग नसून हा माइट्स कोळीचा अटॅक आहे. आणि ह्या कोळीच्या नियंत्रणासाठी आपण ओमाईट, ओबेरॉन, त्याबरोबर कुनोची ह्या प्रकारचे आपण त्या ठिकाणी कोळीनाशक वापरू शकतो. त्याचबरोबर ज्यावेळेस मोसंबी देठापासून त्या ठिकाणी गळते तर त्यासाठी आपण भुरीनाशक वापरलं पाहिजे. त्यामध्ये आपण निसोडियम वापरू शकतो. त्याचबरोबर आपण टोपस त्या ठिकाणी सिजंटा कंपनीचं वापरू शकतो. कॅराथिन गोल्ड आपण वापरू शकतो. तसेच कस्टुडियाही आपण त्या ठिकाणी भुरीसाठी जर कमी प्रमाणात असेल तर वापरू शकतो. तर हे बुरशीनाशकं आणि कीटकनाशकं जर एकत्रित मिश्रण करून आपण जर आपल्या मोसंबीच्या बागामध्ये जर फवारले तर आपल्याला नक्कीच गळ होण्यापासून आणि कोळीपासून नियंत्रण मिळेल आणि चांगल्यात चांगल्या उच्च प्रतीचा माल आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो. तर शेतकरी बांधवांना जर ही अडचण येत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बघून आपण त्या ठिकाणी आपल्या मोसंबी पिकामधील नियोजन करू शकतो. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या मोबाईल नंबरवर आपण त्या ठिकाणी संपर्क करा. नक्कीच मी तुम्हाला वेळोवेळी फोनवर मार्गदर्शन करीन. आमच्या डॉक्टर साहेबांचा प्लॉट आज एकदम म्हणजे बेस्ट त्या ठिकाणी मोसंबीचा प्लॉट आहे. तर या पद्धतीने सर्व शेतकरी बंधूंनी मोसंबीचं नियोजन करा. एवढंच या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना कृषी सल्ला असेल. धन्यवाद.